खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईनी केली. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईनी केली. दळिता कांडिता तिथेच झोपी गेली. दळिता कांडिता तिथेच झोपी गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती सखूबाईनी केली. भक्तीमध्ये भक्ती सखूबाईने केली. घरदार सोडोनिया पंढरीला गेली. घरदार सोडोनिया पंढरीला गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली. भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली. विठ्ठलाने जागा त्याला पायरीला दिली. विठ्ठलाने जागा त्याला पायरीला दिली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली. भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली. ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली. ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग.